नमस्कार मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपासून गुढी उभारली जाते काय आहे सत्य जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो म्हणून या सणाला हिंदू नववर्ष असे देखील म्हणतात हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्ये केली जातात जी नक्कीच लाभदायक असतात आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते पण गेल्या काही वर्षांपासून गुढीपाडव्याबद्दल काही संदेश सोशल मीडियावरती पसरवले जात आहेत गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धनी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे संदेश आहेत छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर आनंदोत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडवा साजरा केला असा मतितार्थ त्या संदेशात होता याही वर्षी सकाळपासून असे संदेश व्हायरल होत आहेत पण हे खरं आहे का राजे संभाजी यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली आहे का की त्या आधीपासूनच गुढी उभारली जात होती याबद्दल सविस्तर जाणून घ्या पाडव्याबद्दल पौराणिक महात्म्य असं सांगितलं जातं हो की ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीरामदेखील आपल्या राज्यात वनवास संपवून आले असे सांगितले जाते हा गुढीपाडवा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणूस साजरा करतो तसेच कानडी आणि तेलुगू मंडळी देखील साजरा करतात गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्याला संभाजी मृत्यू मृत्यूआधीही सापडतो चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे या पत्रात एक मजकूर सापडतो त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केला आहे म्हणजे शिवराय असताना देखील गुढीपाडवा साजरा केला जात होता इतिहासाचार्य वी के राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केल्याला केलेला आपल्याला आढळतो यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते हे पत्र नारायण शेणवी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे हे निराजी पंडित म्हणजे शिवरायाच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा सा उल्लेख सापडतो हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात असे आता जाणून घ्या की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता अभंग इत्यादींमधून केलेला आढळतो टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीची हे संत चोखामेळा यांच्या ओळी आहेत संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय चौथा सहावा मधील ओळींमध्ये ओळीत आणि अनेक अनेक ठिकाणी विजयाची व असे गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता एसे पुरावे देतात आपल्या खात्रीसाठी आपण त्यातील एक श्लोक पाहू एकी संन्यासी तोची योगी ऐसी एक वाक्यतेची जगी गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे एकनाथ महाराज भक्तीची आनंदाची यशाची रामराज्याची निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात पुढे पाठविले गोविंदे गोपाळा चपळा हाती गुढी यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे असे सिद्ध होते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये जय शिवाजी जय शंभूराजे टाईप करायला विसरू नका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ